तर माझं असं म्हणणं आहे की रुपाली पाटील आणि हिचे माझे वैयक्तिक वाद पहिल्यापासून होते. एक 2019 पासून मी थोडंफार राजकीय आणि सामाजिक कार्य करण्याचा प्रयत्न केला होता. त्याच्यानंतर तिने काही चुकीच्या गोष्टी तेव्हाही घडवल्या होत्या आणि मी तेव्हा या बाईच्या कोण नादी लागणार आहे, फालतू बाई आहे म्हणून मी अक्षरशः तेव्हा ते सगळं सोडून मी माझा संसार आणि मी असं मी धरून मी त्या सगळ्या ह्याच्यातनं बाहेर पडले होते. आणि आत्ता ज्या काही घडामोडी चालल्यात सध्या, काही असेल तिचे जे काही वागणूक किंवा एक कुठंतरी माझ्या मनात ती सल होतीच की ह्या बाईमुळे आज मला कधी राजकारणामध्ये किंवा समाजकार्यामध्ये यायचं म्हणलं तर मला असं वाटायचं की अरे अशा महिला असल्यावर आपण कसं काय यायचं, म्हणून मी तिथे येणं टाळत होते. आणि आत्ता जे काय घडतंय तेव्हा मला असं वाटलं की अरे हे चुकीचं घडतंय, जर ह्या अशा महिला ह्याच्यात असतील राजकारणामध्ये तर सर्वसामान्य घरातून चांगली व्यक्ती, चांगलं व्यक्तिमत्व असलेली, चांगलं कर्तृत्व आणि वक्तृत्व असलेली व्यक्ती समाजामध्ये बाहेर येणारच नाही. म्हणून मी एक पोस्ट केली होती की रुपाली पाटील सारख्या महिलेला निलंबित करा, कारण या महिलेमुळे आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये असेल किंवा कुठेही आज चांगल्या घरातल्या महिला यायला घाबरतात. आज तिचं ते तोंड, तिचं ते बोलणं हे सगळं मला कुठेतरी खटकायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं तिचे ते घाणेरडे विचार सुद्धा मला कधी पटले नाही. आणि एक लोकशाही आणि सामाजिक ह्याच्यातनं मी एक माझं एक सर्वसामान्य जनमत मी मांडू शकते. मला काय कुणाचं हे नाहीये की मी मलाही तिला जसं लोकांबद्दल बोलण्याचं किंवा इतरांना आहे तशी मलाही मुभा आहे. मी तिची पोस्ट टाकली, याच्या पोस्टवरती तिला म्हणजे आज मला तर वाटतंय सगळ्या जगाचा राग तिने माझ्यावर काढलाय का मला कळत नाहीये, पण तिने आज जे काही केलंय, तिने ती नव्हती मी इथं नाहीये आणि मग तिच्या घरच्यांना पाठवून तिने जे काय माझ्या घरात घुसून आज माझी लहान लेकरं, माझे सासू सासरे घरामध्ये आहेत, माझे मिस्टर आज आउट ऑफ आज फॉरेनला असतात ते, आणि घरामध्ये कुणी मोठं माणूस नसताना तिने ह्या गोष्टी केल्या, 3-4 महिलांना माझ्या घरात पाठवून, शिवाय तिच्या बहिणीचा नवरा अमित सूर्यवंशी याला माझ्या घरात पाठवून त्यांनी बेदाम मला सगळ्यांनी मिळून दाबून म्हणजे जीवे मारण्याचाच प्रयत्न करत होते. पण तेव्हा माझ्या मुलांनी माझ्या भावांना फोन करून बोलून घेतलं आणि मग माझ्या भावांनी माझा बचाव केला, तर माझ्या भावांवर उलटे सुलटे आरोप. हा प्रकार जो काय घडला तो इतका विचित्र घडला. त्याच्यानंतर मी पोलीस चौकीमध्ये माझी कंप्लेंट दिली. कंप्लेंट दिल्यानंतर तिथं माझ्याकडनं पोलिसांनी मला खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. पोलिसांनी माझ्याकडनं तिथे सगळं लिहून घेतलं. ते नंतर तिच्या घरचे आले, तिच्या घरच्यांनी आणि माझ्या घरच्यांनी वगैरे, माझे मिस्टर इथं नव्हते, माझे वडील आणि आई दोघंही गावाला गेलेले, त्यामुळे मोठं असं माझ्याकडे कोणी नसल्यामुळे माझेच चुलत सासरे आले होते.
Pravin Khandalkar त्यांनी पण तिथे येऊन सगळ्या गोष्टी बघितल्या. त्यांनी दोघांनी, तिचे मामा आणि माझे घरचे, असं त्यांनी ठरवलं की नाही, हे प्रकरण आपल्याला वाढवायचं नाहीये. या लहानपणापासूनच्या मैत्रिणी असेल किंवा काय, तर आपल्याला यातनं बाहेर पडायचं, याचं काहीतरी वेगळं राजकारण होऊ शकतं. म्हणून केवळ त्यांनी मला तिथून त्यांनी सांगितलं की तू हे सगळं माघार घे आणि हे तुझ्या इच्छेने तू करतेय असं आमच्याकडनं आम्हाला व्हिडिओ दे. मग मी म्हणलं, म्हणजे तेव्हाही खरं माझी मनस्थिती नव्हती, मी खूप रक्तबंबाळ झालेले, माझं खूप रक्त गेल्यामुळे मला चक्कर येत होती, मला खूप विचित्र प्रकारे त्यांनी मारहाण केलेली आहे, त्यामुळे मी त्या मनस्थितीतच नव्हते. बरं, मी दोनदा त्यांना म्हणले मला चक्कर येते, मला जायचंय, तर त्यांनी मला तिथं थांबवून ठेवलं होतं की नाही नाही थांब, आधी हे प्रोसेस करू आपण आणि मग तू जा आणि मग एक साध्या कुठल्या तरी क्लिनिक. नाही, मी म्हटलं मला ससूनमध्ये जायचंय. नाही नाही काय ते इथं क्लिनिकमध्ये गेली तरी चालते, असं मला प्रत्येक वेळेला त्यांनी दबाव आणण्याचा प्रयत्न केला. माझ्या मनात सगळा विषय चालू होता की हे सगळे मला दबाव आणतायत आणि मला ह्यातनं बाहेर काढायचा प्रयत्न करतायत. तरी मी त्यावेळेला ती सिच्युएशन हँडल करायची म्हणून मी तिथं सगळ्यांच्या संमतीने तिथे सांगितलं की बरं ठीक आहे, मी हे करते ते करते, आणि मी तिथं सही दिली, तिथं व्हिडिओ दिला की हे यातनं मी बाहेर पडते असं तसं. आणि मग मी घरी आले. घरी आल्यानंतर 12:30च्या सुमारास तिच्या घरचे आमच्या घरी येऊन, तिचे नातेवाईक येऊन त्यांनी मला सांगितलं तू अशी पोस्ट कर की हे सगळं गैरसमजतनं झालेलं आहे, म्हणून त्यांनी माझ्याकडनं माझ्यावर दबाव टाकून ही
घडलेले आहेत. तर ते सगळे वाद आम्ही आता पर्सनली एक परिवार समजून मिटवत आहे.
ही जी पोस्ट आहे,
त्यामुळे प्लीज याचं कोणी कुठल्याही प्रकारचं राजकारण करू नये असं मी सगळ्यांना विनंती करते.
ही जी पोस्ट आहे ही त्यांनी माझ्याकडनं दबावाखाली रात्री 12:30 वाजता घरात येऊन करून घेतली आणि गोडगोड बोलूनच करून घेत होते, पण मला कळत होतं. पण माझ्या घरामध्ये माझे सासू सासरे आणि माझी मुलं लहान आहेत, माझी काकू पण होती माझ्याबरोबर, ती सुद्धा मला म्हणत होती माधवी नको देऊ नको देऊ. पण मी तिला पण म्हणलं काकू ह्यांना जाऊ दे इथनं, आपण करू नंतर काय करायचं बघू, कारण तो दिवस माझ्यासाठी खूप वाईट होता आणि मला डोक्यामध्ये मार लागला होता. तुम्ही वाटल्यास इथं बघताय हे खूप म्हणजे डोळा फोडण्याचा पण प्रयत्न केला करत होते ते, पण मला तिची करंगळी सापडल्यामुळे मी तिची करंगळी म्हणजे धरून ठेवल्यामुळे तिला डोळ्यापर्यंत जाता आलं नाही माझ्या. आणि असं सगळं करताना मग सगळे माझ्या घरातले पण म्हणले बरं ठीक आहे, काय करायचं ते बघू नंतर. मी ह्या व्हिडिओ दिला, पण रात्रभर मला झोप नव्हती की मी हार का मानू, जर माझ्या घरामध्ये घुसून हे प्रकार घडत असेल. आत्ता हे आधी एकदा घडलं तेव्हा मैत्रीण म्हणून सोडून दिलं, हे दुसऱ्यांदा घडलेलं आहे. आता तिसऱ्यांदा काय मी माझा जीव जायची वाट बघू का किंवा माझ्या घरातल्यांचा जीव जायची वाट बघू का, या ह्याच्याने मी परत माझ्या स्व इच्छेने, मला कुठल्याही कुणाचा दबाव नाही, मी माझ्या स्व इच्छेने गेले आणि तिच्यावरती परत कंप्लेंट केलेली आहे की काल मी मानसिकरित्या बरोबर नव्हते आणि आज मला तिच्या विरोधात ही कंप्लेंट करायची आहे. या ह्याच्याने मी गेले तिथं, मला खूप चांगल्या प्रकारे सहकार्य मिळाले. त्यांनी मला, पोलिसांनी असेल किंवा तिथल्या कॉन्स्टेबल्स असतील, यांनी मला चांगले सहकार्य केले. मॅडम तुम्ही बसा, काल तुमची खरंच मनस्थिती नव्हती. त्यांनी सुद्धा बघितलं होतं की मी रक्तबंबाळ होते, त्या अवस्थेत मी कशी तिथं थांबले होते, हे सगळं त्यांनी बघितलं होतं. त्यामुळे त्यांनी मला दुसऱ्या दिवशी पोलिसांनी खूप चांगलं सहकार्य केलं. माझ्याकडनं परत कंप्लेंट लिहून घेतली आणि हे सगळं करत असताना मला नाही वाटलं की कुणाला सांगावं, कारण हे माझ्यावर घडलेली गोष्ट होती, माझ्यावर झालेला हा अन्याय होता. त्यामुळे मी कुणाला सांगावं किंवा कुणी मला सांगावं हे मला म्हणजे हे असं काही घडलेलं नव्हतं आणि म्हणून मी ही कंप्लेंट केली.